मेडिकल फील्डमध्ये जसं रिपोर्ट केल्यानंतर डॉक्टरला कळते की काय रोग झाला आहे, तसाच रोग इथं झालेला आहे. आता मला भाऊ म्हणते मी क्लचवर पाय ठेवलेला नाही. म्हण आहे माहिती आहे का, मराठीत एक म्हण आहे, पायताना केस काढी नाही नाही तशी ह्या दादानं ह्या क्लचप्लेटची केसं काढल्यात आणि म्हणतो मी फक्त तीनशे किलोमीटर गाडी चालवल्या.
हम्म.
बरं, तो मुद्दा वादाचा आहे की कोणामुळे झालं असेल, तर हे क्लचवर पाय ठेवल्यामुळे आणि मोठ्या गेअरवर जास्त रेस करून गाडी घाटातनं चढवल्यामुळे होते.
ते झालं. अच्छा,
आता चर्चा आपण याच्यावर करूच.
ते झालं.
चला पहिला आता हे गे क्लचप्लेट बाहेर काढूया आणि नंतर आपण बोलूया.
तो वादाचा मुद्दा आहे.
मेडिकल फील्डमध्ये जसं रिपोर्ट केल्यानंतर डॉक्टरला कळते की काय रोग झाला आहे, तसाच रोग इथं झालेला आहे. आता मला भाऊ म्हणते मी क्लचवर पाय ठेवलेला नाही. खरं ही क्लचप्लेट काय सांगता की पाय ठेवलेलंच नाही आहे, तर पाय ठेवल्यानंतर आतोनात इंजिनला ताण दिला आहे, रेस केल्या गाडी घाटातून. या बाजूनं क्लचप्लेट चांगलीच आहे ना, इकडून चांगलीच आहे आणि इकडून सगळी खराब झाली. हे बघा, एवढी सगळी संपली आहे. मग आता याच्यात काय वादाचा मुद्दा राहिलाच नाही आहे, कारण वीस वर्ष झाली मी काम करतो आहे आणि रोजच नवीन नवीन अनुभव माझ्यासमोर असतात. चला आता बसूया, यांची गाडी देऊन टाकूया.